आजपर्यंत तुम्ही विषारी सापाच्या चाव्यामुळे व्यक्तीचा मृत्यू झाल्याच्या घटना ऐकल्या असतील. मात्र चक्क एका गावामध्ये एका वर्षाच्या चिमुकल्याने किंग कोब्रासारख्या विषारी सापाला चावा घेतला आणि ह्या चाव्यामुळे सापाचा जागी तडफडून मृत्यू झाल्याची गजब घटना घडली. आश्चर्याची बाब म्हणजे बाळ अगदी सुरक्षित आहे, त्याला काहीच इजा झाली नाही. ही घटना बिहारमधील पश्चिम चंपारण जिल्ह्यातील बेतिया गावाजवळ घडली. हीच घटना सध्या गावामध्ये चांगला चर्चेचा विषय बनले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोविंदा नावाचा हा 1 वर्षाचा चिमुकला आपल्या घरासमोरील अंगणामध्ये खेळत असताना अचानक एक किंग कोब्रा त्याच्याजवळ सरपटत आला. चिमुकल्याने सहजपणे त्याला आपल्या हाताने उचलले आणि त्याच्याशी खेळू लागला. खेळता खेळता त्या चिमुकल्याने त्या सापाचा चावा घेतला. या चाव्यामुळे सापाचा तडफडूनच मृत्यू झाला. या घटनेनंतर गोविंदा काही वेळातच बेशुद्ध झाला. त्याला तात्काळ जवळील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आले. तिथून पुढे बेतिया येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले. सध्या गोविंदा स्थिर असून डॉक्टरांच्या देखभालीखाली आहे. गोविंदाची आजी मातेश्वरी देवी यांनी सांगितलं की गोविंदाची आई लाकूड गोळा करण्यासाठी गेली होती, तेव्हा अचानक साप बाहेर आला. बाळांनी सापाला मारलं आणि चावलं सुद्धा. तो एक गेहुआन म्हणजेच कोब्रा होता. आमचं बाळ फक्त 1 वर्षाचं आहे. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. अनेक जण गोविंदाच्या शौर्याबद्दल अचंबित आहेत. काही जण याला दैवीचा अवतार मानत आहेत, तर काहींनी यामध्ये अपघातीपणा, आश्चर्यचकित योगायोग असल्याचं म्हटलं जात आहे. सध्या बाळाची स्थिती अगदी स्थिर आहे. बाळ अगदीच ठणठणीत आहे. मात्र या अजब घटनेचा चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे.